शिवसेनेची उमेदवारी के पी पाटील यांना देऊ नये, मातोश्रीवर तक्रार तर शिवसैनिकांमध्ये नाराजी. उपरा तुपाशी कट्टर उपाशी, शिवसैनिकांनी बोलून दाखवली खंत. राधानगरीची जागा शिवसेना ठाकरे गटाकडे जाण्याची शक्यता असल्याने के पी पाटील शिवसेनेचा रस्ता निवडणार असल्याचं सांगितलं जात आहे. पूर्वी मातोश्रीवर शिवसैनिकांनी निनावी पत्र लिहित के पी पाटील यांच्या विरोधात तक्रार केली आहे. उपरा नको, निष्ठावंत शिवसैनिक द्या अशी मागणी या पत्राद्वारे केली आहे. शिवाय के पी पाटील यांनी शिवसेनेच्या विरोधात काय काय केलं याचा दाखला त्या पत्रात दिला होता. माजी आमदार के पी पाटील यांनी बिद्री कारखाना, गोकुळ संघ, बाजार समिती निवडणूक मतदारसंघात शिवसैनिकांना के पी पाटील यांनी कसे डावलले, त्यांच्या बाबतीत काय काय राजकारण केलं याचा सविस्तर लेखाजोखा शिवसैनिकांनी या पत्रात केला आहे. शिवाय या सर्व निवडणुकीत त्यांचे विरोधक असणारे आमदार प्रकाश आबिटकर यांच्यासोबत हात मिळवणी करत काय काय राजकारण केले आहे याची देखील माहिती या पत्रात दिली आहे. त्यामुळे के पी पाटील यांना शिवसेनेत प्रवेश देऊ नये अशी मागणी या पत्रातून केली जात आहे. उपजिल्हा प्रमुख प्रकाश पाटील, सुरेश चौगले या दोघांपैकी एकाला उमेदवारी द्यावी अशी मागणी कट्टर शिवसैनिकांनी केली आहे. sahyadriLiveसाठी गारगोटी प्रतिनिधी.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी sahyadriLive चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.